अथक प्रयत्नांमुळे, मीडियाच्या अथक प्रयत्नांमुळेच मीडिया फ्रीडम इंडेक्स मध्ये भारत एकशे सत्तेचाळीसव्या स्थानावर फेकला गेलेला आहे. या जगातला सगळ्यात इमानदार माणूस म्हणजे पत्रकार असतो. मी काही बोललेलो, पण पत्रकारांना नमस्कार असतो माझा. फार मोठी जबाबदारी साहेब समाज सुधारणेची तुमच्या खांद्यावर आहे, खरंच आहे. लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर, सत्य मांडर गळ्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गळ्या तू सत्य मांडर. खतरनाक असतात पत्रकार. मी पुस्तकाचं प्रकाशन करून बाहेर आलो, न्यूज रिपोर्टर आला आणि त्यानं तोंडापुढे माईक धरला माझ्या. मला म्हटलं समाजात असंतोष वाढलेला आहे, साहित्यिक लोक का बोलत नाहीत? मला लक्षातच आलं नाही, त्यानं मला चाबी दिली, मी बोललो, बारा मिनिटं बोललो, त्यानं रेकॉर्ड करून ठेवलं, सात दिवस दाखवलं नाही. आठव्या दिवशी गणेश कला क्रीडा रंगमंचले पुण्यात एक भाषण चालू झालं बारा वाजता, पावणे बारा वाजता दिली माझी कविता सगळ्या चॅनलला चालू करून. भोंग्याचा वाद पेटलेला आहे, एकीकडे भाषण आणि एका चौकोनात मी. कवी लोक राजकारण्यांना बोलायला लागलेले आहेत. मला महाराष्ट्रात फोन, अनंत भाऊ पुण्यात आहे का? अबे म्हटलं मी अकोल्याला घरी झोपलेलो आहे. टीव्ही लावा म्हणे, टीव्ही लावली, सगळ्या चॅनलला कविता, भोंग्याचा वाद पेटलेला आहे, कवी लोक राजकारण्यांना बोलायला लागलेले आहेत. आणि एडिटिंग एवढी खतरनाक केलेली होती, गार्डन मध्ये इंटरव्ह्यू घेतला आणि एडिटिंग मध्ये माझ्या मागं गाड्या बिळ्या, असं वाटत होतं स्वारगेटच्या मेन चौकातच उभा आम्ही. ते सगळं बघितलं, वा वा म्हटलं, लोकशाहीचा खरा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार असतात. असं असंच आहे, खरंच आधारस्तंभ आहे चौथा, फक्त त्यांच्या माग आपला आधार असणं गरजेचं आहे. सामान्य तो जो पत्रकार माझा मित्र आहे बरं, आता ही मी जी गोष्टी सांगत कल्पनेचं आपल्याकडं सगळं घडलेलं असते, त्या मित्राला तुम्हाला भेटून देईल मी. पुण्यामध्ये जे शाई फेकण्याचं प्रकरण झालं ना, ती न्यूज ज्यानं रेकॉर्ड केली पहिल्यांदा तो तो पत्रकार आता पत्रकारांच्या सुरक्षा कमिटीचा अध्यक्ष आहे. तो माझा चांगला मित्र आहे. आपल्याकडं कल्पना शून्य असतात, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम. काय झालं? जय श्रीराम. थांब, काय करतो तू? मी सुशिक्षित बेरोजगार. बाप काय करतो? बिगारी काम. तू मग करिअर करणं याच्या कुठं नादी लागला तू? नाही नाही, माझी रामावर श्रद्धा. अरे म्हटलं माई बी आहे. मग लहानपणापासून आम्ही राम राम म्हणतो गावात. ते राम राम गेलं, जय श्रीराम. रामाचे फोटो पण बघा, पहिले मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम वेगळे, आता सिक्स पॅक, ट्रायसेप, बायसेप. अहो श्रद्धेचं स्थान आहे ना, श्रद्धेचं स्थान श्रद्धेसारखं राह. माझा विरोध कुणाला नाही आहे, कुणालाच नाही. फक्त त्या रामांच्या श्रद्धेचा वापर करून जर चुकीच्या गोष्टी कुठं होत असतील, पैगंबरांचं नाव घेऊन जर चुकीच्या गोष्टी अल्लाच्या नावावर होत असतील, बाबासाहेबांच्या नावावर चुकीच्या गोष्टी होत असतील, तर त्याला मी विरोध करणार. मी कबीरांचा, तुकोबाचा, ज्ञानोबाचा, शिवबा, बाबासाहेबांचा वैचारिक वंशज आहे. पोटा पाण्याची सोडून काम. आणि सांगणं गरजेचं आहे, तुम्ही सगळे अभ्यासू लोक भेटले म्हणून. तात्या, नऊ हिंदुइझम चुकीचं आहे का? हिंदुइझम चुकीचं नाही हा. मी पुस्तकं वाचूनच बोलतो. हिंदू नावाचा शब्द कुठल्या ग्रंथात नाही, हा वाद तुम्ही ऐकला असेल. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी कुठंच नाही. हिंदू हा प्रांतवाचक, प्रदेशवाचक शब्द आहे. इथपर्यंत आलेला आहे तुम्ही. मग हिंदुइझम चुकीचं आहे का? नाही हो, चुकीचं नाही, आपल्याला कळलं नाही. वेदांना जे प्रमाण मानतात ते दर्शनशास्त्र, त्यांना आस्तिकवादी दर्शनशास्त्र म्हणतात. जे वेदांना प्रमाण मानत नाहीत त्यांना नास्तिकवादी म्हणतात. टोटल नऊ दर्शनशास्त्रामध्ये भारताची सगळी फिलॉसॉफी गुंडाळल्या गेलेली आहे. जे वेदांना प्रमाण मानत नाहीत सर, ते बुद्धिझम, जैनिझम आणि चार्वाक हे वेदांना प्रमाण मानत नाहीत म्हणून त्यांना नास्तिकवादी दर्शनशास्त्र म्हणतात. जे सहा आस्तिकवादी दर्शनशास्त्र आहेत, वेदांना प्रमाण मानतात, त्याच्यातली एक ब्रँच जी शंकराचार्यांपासून पुढे आलेली आहे ती आजची धार्मिक ब्रँच आहे. मग शंकराचार्यांनी चुकीचं सांगितलं का? नाही हो.
शंकराचार्यांनी अद्वैताचा सिद्धांत सांगितला, म्हणजे तू मी भेद नाही. एकम सतभू विप्रा वेदांती, मार्ग भिन्न आहेत, सत्य एकच आहे. याला पुरावा काय? विवेकानंदांनी मरताना एक वाक्य सांगितलं, जगात पापही नाही, जगात पुण्यही नाही, जगात आहे फक्त अज्ञान. आणि अद्वैताच्या अभ्यासाने या अज्ञानाचा ऱ्हास होतो. लागली ना लिंक? वर्णव्यवस्था, धार्मिक द्वेष नाकारणारे शंकराचार्य जर आम्हाला कळले तर आमचा धर्म आम्हाला कळेल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना जात है ना पंथ है ना पक्ष है ना और कोई बात है, यह सत्य है, निज तत्व है, स्वयं प्रकाशी नित्य है, जिस पर खड़ा यह विश्व है वही सच्चा हिंदुत्व है. ही हिंदुत्वाची व्याख्या आमच्या डोक्यात गेली.